नमस्ते मित्रांनो, जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया 2025 कार्यमुक्ती लांबू शकते का? जर लांबली तर त्याची कारणं काय असतील हे आपण पाहणार आहोत. सुरुवातीला बदली प्रक्रिया ही आता पूर्णत्वात आलेली आहे. टप्पा क्रमांक 1 ते 6 पर्यंत पूर्ण बदली प्रक्रिया झालेली आहे. ज्या जिल्ह्यामध्ये दुर्गम क्षेत्र नाही, अवघड क्षेत्र नाही, अशा शिक्षकांच्या बदल्या पूर्ण होऊन त्यांच्यापर्यंत आदेश पोहोचलेले आहेत. परंतु ज्या जिल्ह्यामध्ये दुर्गम क्षेत्र आहे, अवघड क्षेत्र आहे, त्या अवघड क्षेत्रातील जागा ज्या रिक्त राहिल्या आहेत त्या भरण्यासाठी जी सुरुवातीला एक सेवाज्येष्ठता यादी जाहीर केली होती, त्या सेवाज्येष्ठ यादीतील ज्या शिक्षकांच्या संवर्ग 1, 2, 3 आणि 4 मधून बदल्या झालेल्या आहेत अशा शिक्षकांचे नाव वगळणं, ज्या शिक्षकांना न्यायालयाने स्थगिती दिली आहे त्या शिक्षकांचे नाव वगळणे, जे शिक्षक रिटायर झाले आहेत त्या शिक्षकांचे नाव वगळणे आणि जे शिक्षकांची मयत झाली अशा शिक्षकांची सुद्धा नाव वगळण्याची प्रक्रिया 27 तारखेपर्यंत केली जाणार आहे. त्या प्रकारचं पत्र, त्या संदर्भातलं एक पत्र विन्सिस कंपनीने महाराष्ट्र राज्यातील सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब यांना पाठवलेलं होतं. ते उद्यापर्यंत ते पत्र ती माहिती सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी विन्सिसला देतील आणि त्यानंतर ती विन्सिस त्याच्यावर प्रक्रिया करून पुन्हा एकदा एक सेवाज्येष्ठता यादी नाव वगळून तयार करून ती प्रसिद्ध करेल. आणि त्यानंतर दुर्गम भागातील ज्या रिक्त जागा राहिलेल्या आहेत त्या रिक्त जागा भरण्यासाठी पोर्टल उपलब्ध करून दिलं जाईल. साधारण 4 दिवस ते पोर्टल उपलब्ध करून दिलं जाईल. त्यांना पसंतीक्रम देण्यासाठी पोर्टल उपलब्ध करून दिलं जाईल आणि त्यानंतर 3 दिवस प्रक्रिया करण्यासाठी आणि त्यानंतर फायनल दुर्गम भागातील झालेल्या बदल्यांची यादी प्रसिद्ध केली जाईल आणि त्यानंतर कार्यमुक्ती संदर्भात आदेश देण्यात येतील. परंतु मित्रांनो, कार्यमुक्ती कधी या संदर्भात अनेक शिक्षकांची उत्सुकता ताणली गेलेली आहे, कारण बऱ्याच जिल्हा परिषदेमध्ये बदल्या कंप्लीट झालेल्या आहेत. आता कार्यमुक्त लवकर करा अशा प्रकारची मागणी वेगवेगळ्या स्तरातून वेगवेगळ्या संघटना आता करत आहेत. परंतु मित्रांनो, कार्यमुक्ती कधी केलं जाऊ शकतं या संदर्भात ग्रामविकास विभागानं अनेक कोणतेही स्पष्ट सूचना दिलेल्या नाहीत. की अनेक जिल्हा परिषदेने असे सांगितले आहे की तुम्हाला आता बदल्यांचे आदेश आलेत, परंतु जोपर्यंत ग्रामविकास विभाग आपल्याला स्पष्ट सूचना देत नाही तोपर्यंत कुणीही जुनी शाळा सोडून नव्या शाळेवर रुजू व्हायचं नाही. त्या संदर्भातलं अनेक जिल्हा परिषदांना पत्र काढलेलं आहे. म्हणजे याचा अर्थ कार्यमुक्ती लगेच करायची नाही या संदर्भात जिल्हा परिषदेने स्पष्ट केलं आहे. जोपर्यंत आपल्याला ग्रामविकास विभागाचं पत्र येत नाही तोपर्यंत कार्यमुक्ती होणार नाही. आता या कार्यमुक्ती लांबण्यापाठीमागचे कारण की अनेक आहेत. एक तर कार्यमुक्ती लांबलीच नाही पाहिजे, लगेच कार्यमुक्त केलं पाहिजे. परंतु जर ते लांबत असेल तर त्याच्या पाठीमागची कारण म्हणजे न्यायालयीन याचिका खूप पडत आहेत. या न्यायालयीन याचिकामुळे 7वा राऊंड रद्द करण्यासाठी अनेक या प्रकारच्या याचिका दाखल केल्या जात आहेत. त्या याचिकांची संख्या पाहता आणि त्यातील शिक्षकांची नावं पाहता त्याला थोडा वेळ लागू शकतो किंवा कार्यमुक्ती थोडीशी लांबू शकते. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे संवर्ग 1 आणि संवर्ग 2 मधील अनेक बोगस प्रकरणं आता उघडकीस येत आहेत. अनेक जिल्हा परिषदांनी संवर्ग 1 आणि 2 मध्ये जे बोगस लाभ घेतलेले शिक्षक आहेत यांच्या याद्या जाहीर केलेल्या आहेत. अनेक शिक्षकांच्या विरुद्ध तक्रारी आहेत. कुणी संवर्ग 1ची बोगस प्रमाणपत्र काढून लाभ घेतलेला आहे, कुणी संवर्ग 2 मधील ज्यांचे अंतर 30 किलोमीटरच्या आतल्या शाळा घ्यायच्यात त्यांनी 30 किलोमीटरच्या बाहेरच्या शाळा घेतलेल्या आहेत. अशा प्रकारच्या अनेक प्रकरणं समोर येत आहेत. त्यांच्या संदर्भात अनेक जिल्हा परिषदांनी कारवाई करण्यासंदर्भात पत्र निर्गमित केलेले आहेत. त्याच्यामुळे सुद्धा त्यांची पूर्ण चौकशी होईपर्यंत ह्या बदली कार्यमुक्ती थोडीशी लांबू शकता असा एक अंदाज आहे. आणि तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे ज्यांच्या बदल्या झालेल्या आहेत, आदेश प्राप्त झालेले आहेत, अशा शिक्षकांना मध्यावर्ती लगेच चालू शैक्षणिक वर्षामध्ये त्यांची कार्यमुक्त करू नका, एक त्यांना दिवाळीमध्ये कार्यमुक्त करा, अशा प्रकारची मागणी अनेक स्तरातून होत आहे. परंतु मित्रांनो, जितकी जास्त दिवस कार्यमुक्ती लांबवली जाईल किंवा लांबली जाईल त्याच्यामुळं तितकी न्यायालयीन प्रकरणं उद्भवले जातील, त्याच्यात तितक्या अडचणी निर्माण होतील. म्हणून सर्व बदलीधारकांची ज्यांच्या बदल्या झालेल्या आहेत अशा सर्व शिक्षकांची विनंती आहे की ज्याप्रमाणे बदली प्रक्रिया तत्परतेनं तुम्ही पूर्ण केलेली आहे तितक्याच तत्परतेनं सर्व शिक्षकांना लवकरात लवकर कार्यमुक्त करू द्या. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे संच मान्यतेचा निकाल येणं बाकी आहे आणि या निकाल आल्यानंतर त्याचा ह्या कार्यमुक्तीवर काय परिणाम होतो का हे सुद्धा बघणं गरजेचं आहे. परंतु या सगळ्या गोष्टींचा जरी कोणत्याही प्रकार याचा कार्यमुक्तीवर फरक पडेल असं मला तरी वाटत नाही, कारण ग्रामविकास विभागाने सर्व गोष्टींचा विचार करूनच ही बदली प्रक्रिया राबवली आहे. त्यामुळं ग्रामविकास विभागाचं मानावं तेवढं धन्यवाद थोडेच आहेत.